नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे स्वीटीला सांगत असतात, अगं मासा गळाला लागतं म्हणजे तर काय असतं, मासा पकडण्यासाठी ना एक अशी काठी असते, त्या काठीला आणि एक दोरी लावलेली असते, त्या दोरीला ना माशासाठी खाद्य लावलेलं असतं. मग ते पाण्यात टाकतात आणि मग ते मासे त्या खाण्याच्या मोहात पडून ते तिकडे येतात आणि मग ते खाणं खायला जातात आणि तो गळ त्यांच्या तोंडात अडकतो. असं सगळं असतं. असं जेव्हा एखाद्या माणसाला काही आमिष दाखवलं जातं किंवा त्याच्या तो मोहात पडतो आणि त्या लोकांच्या जाळ्यात अडकतो, त्यावेळेला असं म्हणतात की मासा गळाला लागणे. स्वीटी, या लोकांचं काही तसं नसेल ना? तर स्वीटी म्हणते, नाही आई, हे तसं काहीच नाही आहे, ये तो एक प्रॉपर कंपनी आहे. मग आई म्हणतात, मग हरकत नाही. स्वीटी म्हणते, काही हरकत इन्व्हेस्टमेंट करायची असती ना तर मी विचार केला असता, पण तसंही काही नाही आहे ना. तर आई म्हणतात, तेही बरोबर आहे त्याचं. स्वीटी म्हणते, आई डोंट वरी, मी खूप रील्स पाहिलेत त्यांच्या आणि मला नाही वाटत की याच्यात काही फ्रॉड आहे, नाही तर त्यांनी पैसे मागितले असते ना. तर आई म्हणतात, हे तुझं सगळं बरोबर आहे स्वीटी, मी तुला काही मागे नाही खेचत आहे, पण तू जे काही करशील ना ते विचार करून कर, खात्री करून कर, एवढंच मला तुला सांगायचं आहे बाळा. तर स्वीटी म्हणते, मैं अगर इस स्कीम में कुछ कमा सकी, आपकी मदद कर सकी तो मैं मुझे सच में अच्छा लगेगा आई. तर आई म्हणतात, अच्छा म्हणून चाललं आहे का हे सगळं? तर स्वीटी म्हणते, हो, आप सबके लिए इतना सब कुछ करती है तो मुझे भी कुछ तो करना चाहिए ना, असं म्हणते. तर आई म्हणतात, कशी ग माझी गुणाची बाई ती. तर स्वीटी म्हणते, आई तुम्ही पण चला ना माझ्याबरोबर. तर आई म्हणतात, मी? आणि मग विचार करतात आणि ते बघू आपण असं म्हणतात. तर स्वीटी एकदम डोक्याला हात लावते आणि म्हणते, काय हात मारते. तर आई म्हणतात, काय गं काय झालं? तर स्वीटी म्हणते, आई बघा ना मी गप्पा मारत बसली आहे, मी तो भूलही गई की तुम्हाला अजून जेवायचं आहे ना. तर आई हसतात तिच्याकडे बघून, म्हणतात ठीक आहे मी जेवून घेते. तर स्वीटी म्हणते, चला मी तुम्हाला जेवण वाढते. तर आई म्हणतात, अगं तुझ्या हाताला लागले ना, तू जरा बस शांतपणे, मी घेते माझं मी, नको काळजी करूस. तर स्वीटी तशीच तिथे बसून राहिले आणि आई आता हळूहळू रूममधनं बाहेर पडतात. स्वीटी विचारते, नक्की आई तुम्ही घ्याल ना? तर आई हो म्हणून सांगतात. पण आई जेव्हा रूममधून बाहेर येत आहेत तेव्हा त्यांना असा थकवा जाणवतोय, त्यांच्याकडे बघून कळतंय की डोक्याला वगैरे हात लावतात, पायात कळ येते, दमल्या आहेत त्या, डोकं असं म्हणजे घाम येतोय त्यांना, तो सारखा घाम त्या पुसतायत. आणि हळूहळू असं करत करत त्या रूममधून इकडे किचनमध्ये येतात, मध्ये परत वाटेत अडखळतात, तिथे सोफ्याला असं धरतात की ताकद त्यांना पुरत नाही आहे त्यांची, असं दिसतंय आपल्याला. आता पुढे काय घडणार, आईना काही होणार तर नाही ना, बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. हा आई तिथे डायनिंग टेबलवर बसून आधी ना थोडंसं पाणी पितात बरं का प्रेक्षकांनो, त्यांना असं तहान लागले, सोक लागल्यासारखं होतं, त्यामुळे त्या तिथे बसतात, आधी थोडं पाणी पितात, पोटाला शांत करतात, घाम वगैरे येतोय तो परत एकदा पुसतात. तर इकडे ऑफिसमध्ये मकरंद आता अजून दुर्गादेवी आणि म्हणतायत, मकरंद विचारतो ह्यात कसला तुमचा डाव आहे? तर दुर्गादेवी म्हणतात ह्यात कसला डाव? मकरंद म्हणतो, अहो तुम्ही बिझनेसमधली माणसं, पण गेल्या काही दिवसात जे जे काही घडले त्यामुळे आपली बरीच रिलेशन्स बदललेत हे माहिती आहे ना तुम्हाला, असं तो विचारतो दुर्गादेवींना. आणि आता दुर्गादेवी या प्रश्नावर काय उत्तर देतात बघा. रिलेशन्स, अरे हे काय बोलतोयस तू बच्चा, असं म्हणतात त्या डायरेक्ट. आता दुर्गादेवींचं काय चाललंय ते घमंडेंना पण कळत नाही आहे. दुर्गादेवी म्हणतात बच्चा, business and relations never mix. आणि दुसरं म्हणजे रिलेशन्स बदलायला ती आधी असायला तर हवीत असं म्हणतात बरं का. म्हणजे तुझं आणि माझं काय नातंच नाही म्हणतात. आम्ही तर तुम्हाला मागच्या वर्षापर्यंत ओळखतही नव्हतो आणि आता मग रिलेशन तर फार लांबची गोष्ट झाली बच्चा. तर मकरंद म्हणतो नाही तसं नाही, म्हणजे कसं आहे तुम्ही आमचं बोरथळचं घर विकत घेतलं तर त्यावेळेस म्हणतात, मकरंद म्हणतो ते अर्ध्या लोकांची परमिशन नसताना तुम्ही ते घर विकत घेतलं, त्यामुळे आमच्या घरात काय काय झालं ह्याची कल्पना आहे ना तुम्हाला का नाही, असं म्हणून तो विचारतो इथे. आणि दुर्गादेवी त्याच्याकडे बघत राहतात बरं का. आणि त्या म्हणतात आम्ही जे काही डील केलं होतं तो एक बिझनेसचा भाग होता आमच्या, असं म्हणून सांगतात इथे. आणि आता पुढे काय म्हणतात बघा, त्यामुळे आपले काही रिलेशन्स काही खराब झालेत असं तुला जे काही वाटतं ते तसं अजिबात काहीही झालेलं नाही आहे असं त्या सांगतात इथे. आणि पुढे म्हणतात आणि हो किल्लेदार आमचे काही शत्रू नाही आहेत आणि ना तू आमचा मित्र आहेस, म्हणजे निदान आता तरी तू आमचा मित्र झालेला नाही आहेस असं म्हणतात. आणि त्यांच्या बोलण्यात बघा किती प्रॅक्टिकल माइंड दिसतंय. तर मकरंद म्हणतो पण एक मला गोष्ट कळत नाही आहे, मला जॉब ऑफर करून तुम्ही काय अचीव करणार आहे, तुम्हाला काय साध्य होणार आहे, हा प्रश्न विचारला आहे. आणि घमंडे मकरंदकडे बघत राहिले तर दुर्गादेवी म्हणतात yes good, I like it, आपल्याला कळत नसलेल्या गोष्टी मोठ्या माणसांना विचारणं is a good quality असं म्हणतात. पण आम्ही सांगतो बच्चा, बिझनेस डील आणि जॉब ऑफर यामध्ये तू गल्लत करू नकोस. आम्ही जो व्यवहार केला त्या व्यवहारामुळे आम्हाला मकरंद किल्लेदार नावाचा एक हिरा सापडला असं म्हणतात, जो आम्हाला आमच्या कंपनीमध्ये असावा असं वाटतं. आता मकरंदला इतकं हरभऱ्याच्या झाडावर चढवतात बघा. मकरंद विचारतो पण का, तुम्हाला असं का वाटतंय? तर दुर्गादेवी म्हणतात की आमचं बिझनेस माइंड आम्हाला असं सांगतं की जो मुलगा आपल्या घरच्यांच्या घशातून जमीन काढून त्याचा सौदा करू शकतो, नुसता सौदा नाही प्रॉफिटेबल सौदा, तो आमच्या कंपनीत आमच्यासाठी आमच्या कंपनीसाठी सुद्धा तो बरंच काही करू शकतो असं म्हणतात त्या. आणि ही संधी ओळखण्या इतका तो इतका फिट आणि स्मार्ट असेल तरच असं म्हणून कौतुक करतात त्याचं. तर मकरंद इथे त्यांना म्हणतो डायरेक्टली ठीक आहे, मला एक दिवस द्या, मी विचार करून सांगतो तुम्हाला. तर ठीक आहे, करेक्ट का, एकच का, तुला पाहिजे तेवढे तू दिवस घ्या असं दुर्गादेवी सांगतात इथे. आणि आता त्या असं बघतायत मकरंदकडे, आम्ही वाट बघतोय तुझी असं म्हणून सांगतात. तर मकरंदसुद्धा तिकडनं हो असं म्हणतो आणि निघून जातो बरं का प्रेक्षकांनो. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, मकरंद ही बिझनेस ऑपॉर्च्युनिटी स्वीकारेल का? मकरंद निघून गेल्यावर घमंडे दुर्गादेवींना म्हणतात मॅडम माझा सिक्स सेन्स मला सांगतोय की हा मासा गळाला लागला आहे असं म्हणून, म्हणजे आता मकरंद जॉब घेईलच असं. बघूया पुढे काय होतं ते. तर दुर्गादेवी येस असं म्हणतात. आई इकडे आता दुपारी जेवण वाढून घेत आहेत बरं का, स्वतःसाठी ते असं म्हणजे ताट वाढून घेत आहेत, पोळी घेत आहेत, परत भाजी असं सगळं वाढून घेत आहे. तोपर्यंत बाबा आलेत बरं का प्रेक्षकांनो. ते म्हणतात बाबा आईला म्हणतात की शुभा चहा झाला का गं? तर आई म्हणतात अगं बाई चहाची वेळ झाली, एवढा उशीर झाला का? तर हा थांबा हा, मी तुम्हाला चहा ठेवून देते, लगेच चहा करते हा तुम्हाला, असं म्हणतात आणि आपलं जेवणाचं ताट तिथेच ठेवतात. बाबा म्हणतात काय गं तू सानूला आणायला गेली होतीस, तू वेळेत पोचलीस ना का उशीर झाला? तर थोडासा उशीरच झाला मला, असं त्यांच्या बोलण्यातून आता थकवा येतो, पण बिचारी तरी वाट बघत होती ती माझी, असं म्हणून आई ते म्हणतात. तर बाबा बघत राहिलेत आणि म्हणतात हे शाळावाले पण ना, असं म्हणून आई त्यावेळी कसला गोंधळ घालतात काही समजत नाही. तर आई म्हणतात तर हो ना, म्हणजे शाळावाले बसवाल्यांना दोष देतात आणि बसवाले शाळावाल्यांना दोष देतात, दोघं एकमेकांना नुसते दोष देत असतात आणि मधल्यामध्ये ना या मुलांना त्रास होतो असं म्हणतात. मग बाबा म्हणतात मग घरच्यांची धावपळ असं म्हणतात. अगं आपण तरी या घरामध्ये आहोत, ज्यांच्याकडे कोणीच नसेल त्यांनी काय करायचं? तर आई पण हो ना असं म्हणतात. त्यातून हे एवढं ऊन असं चाललंय बाबांचं. तर आई पण म्हणतात हो ना खूप कडक ऊन. तर बाबा म्हणतात बरं तुम्ही बाहेर बसतो, तू चहा घेऊन ये. पण आई मात्र बिचारा आता आईंचा तोल संपलाय बरं का प्रेक्षकांनो. त्यांना अशी जी काही चक्कर येते आणि त्या अशा खाली कोसळतात. तर बाबा तिकडनं शुभा असं म्हणून ओरडतात आणि आईचं डोकं ना आपल्या हातावर इथे झेलतात. 2 मिनटात त्यांना कळतही नाही की काय झालंय. शुभा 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 नुसती हाका मारता येते आणि तर शुभा काय झालं तुला असं सगळं ते विचारतात. प्रेक्षकांना आता थोड्या वेळाने ते अर्थातच डॉक्टर आलेले आहेत आईंना चेक करायला. आईंचं BP वगैरे चेक करतायत डॉक्टर इथे येऊन. आईंना थोड्या वेळानंतर इथे शुद्ध आले. त्या जेव्हा डोळे उघडतात त्यावेळेला प्रेक्षकांनो समीर त्यांच्यासमोर बसला, आई बाबा बाजूला आहेत, स्वीटी आणि सीमा पण आलेल्या आहेत. असं सगळं इथे सगळे उभे आहेत, डॉक्टर तिथे उभे आहेत. सीमा बघा कशी बघते आईंकडे. आणि आता प्रेक्षकांनो पुढे काय घडणार? सीमा नवीन अजून काय नाटक करणार का? आईंचं सत्य जे काही आहे त्या एक वेळ जे होत आहेत ते सगळं उघडकीस होणार. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. इकडे आता सगळ्यांना बघितलं तर समीर विचारतोय डॉक्टरना, डॉक्टर काय झालं आहे आईला असं ते तो विचारतो आणि म्हणतो अचानक हे असं चक्कर वगैरे कशामुळे आली असं विचारतात. तर डॉक्टर म्हणतात शुभाताई तुम्ही मला सांगा तुम्ही शेवटचा कधी जेवला होता तो असं विचारतात. आता प्रेक्षकांना सगळं सत्य उघडकीस येणार आहे का. डॉक्टरनी मेन मुद्द्यावरच प्रश्न विचारला. तर आई म्हणतात, बाबा म्हणतात आईंना शुभा अगं सांग ना त्यांना ते काय विचारतायत. तर आता सगळ्या आईंकडे बघतायत. आई म्हणतात काल दुपारी जेवले होते मी असं म्हणून. आणि मग बाबा म्हणतात काय? तर डॉक्टर पण असे चकित होऊन बघतायत बरं का. आणि आता प्रेक्षकांना सीमा बघा कशी बघते. तर बाबा म्हणतात काय तू काल दुपारी जेवली होतीस, काल दुपारपासून तू काहीच खाल्लं नाही आहेस. तर आई त्यांच्याकडे बघतच राहिल्या. ते म्हणतात अहो असं सकाळी चहा घेतला होता मी असं ते म्हणतात. आणि मग डॉक्टरांकडे बाबा बघायला लागतात तिकडे. आणि आता समीर पण असा बघतो. तर स्वीटी म्हणतात आई दुपारी आज जेवल्या नाही आहेत असं स्वीटी सांगते. त्या सानूला स्कूलमधून आणायला गेल्या होत्या. हे ऐकल्यानंतर तर बाबा बघतात आणि मग स्वीटी म्हणतात येतो 24 घंटे से भी जादा हुआ असं स्वीटी स्वतःच म्हणते बरं का इकडे.
आणि मग सीमा कशी बघते बघा. तर स्वीटी म्हणते पुढे, आई आप ऐसा क्यों करती हो असं विचारते स्वीटी. आणि आता सीमा तोंड लगेच वाकडं करते बरं का. बाबा म्हणतात, सीमा अगं काय चाललंय, तू काल रात्रीसुद्धा जेवली नव्हतीस हां, असं म्हणून का विचारतात. तर आता समीर सगळ्यांना सगळं सांगतो बरं का. समीर म्हणतो मी सांगतो आई का जेवली नव्हती ते. आणि मग आई समीरकडे बघत राहतात आणि समीर म्हणतो माझ्यावर जो काही हल्ला झाला होता तर त्या हल्ल्यानंतर आईने नवस बोलला होता की मी जोपर्यंत धडधाकट पायावर उभी राहणार नाही की राहत नाही तोपर्यंत मी एकच वेळ जेवणार, आणि तिचं तिनं जेवण बंद केलं होतं असं आता समीरनं सांगितलं. तर सीमा बघा कशी बघते आईंकडे आणि म्हणजे समीरकडे. समीर म्हणतो की डॉक्टर तुम्हीच बघा ना आता, असं म्हणून तो समीर डॉक्टरला म्हणतो आणि म्हणतो असं करून कसं चालेल, तुम्ही जरा सांगा ना तिला प्लीज. तर आईंना डॉक्टर म्हणतात, अहो शुभाताई तुम्हाला जर का एकदाच जेवायचं आहे ना तर तुम्ही एकदाच जेवा, काही हरकत नाही आहे, पण ते जेवण नियमित जेवायला हवं, त्यात खंड पडू देऊ नका असं सांगतात डॉक्टर. ती म्हणते की हो डॉक्टर मी लक्ष ठेवेन. डॉक्टर म्हणतात तसं घाबरण्याचं काही कारण नाही आहे, मी गोळ्या लिहून देतो, त्या गोळ्या द्या त्यांना, त्या ठीक होतील असं म्हणतात. तर thank you doctor असं सगळे म्हणतात आणि मग डॉक्टर निघून गेलेत. आईना थकवा आणि चक्कर आली होती, न जेवल्या नव्हत्या त्याच्यामुळे. तर समीर सांगतो आई बास झालं गं आता, सगळं व्यवस्थित आहे ना, मग कशाला म्हणजे माझ्यासाठी स्वतःला तू किती त्रास करून घेशील अजून असं तो म्हणत असतो. तर बाबासुद्धा गप्प बसले. तर सीमा लगेच म्हणते आई तुम्हाला हे सांगाल, तुम्ही आम्हाला हे सांगायला नको होतं का, बघितलं ना तुमच्यामुळे आज आमची किती धावपळ झाली. म्हणजे हिला आईना बरं वाटत नाही त्याचं काही नाही, स्वतःची धावपळ झाली त्याच्याबद्दलच वाटतंय. आई म्हणतात अगं मी ठीक आहे आता आणि यापुढे मी घेईन काळजी स्वतःची असं म्हणून आई सांगतात. तर सीमाला बघून लगेच इकडे समीर म्हणतो अगं पण हे सगळं करायची काय गरज आहे. आई म्हणतात अरे मी माझ्या मनशांतीसाठी नवस केला होता, तू का अपराधी वाटून घेतोयस बाळा. पण समीर म्हणतो पण माझ्याकडे बघ ना आई तू, अगं आता धडधाकट आहे मी, सगळं सगळं आता व्यवस्थित आहे माझं आणि नोकरीचं पण झालंय ना माझ्या, आता सांगितलं मी तुला. समीर म्हणतो आता आई बास ना गं, सगळं झालं व्यवस्थित, आता उद्यापासून ना तू व्यवस्थित जेवायचंच असं म्हणतो, कळलं का तुला, भेटलाय तुझा नवस, भेटलाय जो काही असेल तो, बास झाला आता, तो कन्व्हिन्स करतोय. तर स्वीटीसुद्धा म्हणजे बघते की हो म्हणून. तर आई म्हणतात अरे समीर नवस मी केला होता, आई कोण आहे, तू का मी आहे, आणि म्हणजे मी ठरवेन ना की माझा मुलगा कधी स्वतःच्या पायावर उभा राहिलाय ते, असं म्हणून त्या म्हणतात. आणि मग समीर काहीच बोलू शकत नाही. तर आई म्हणतात आता मला खरंच काही त्रास होत नाही आहे, ठीक आहे मी, असं समजावतात त्या सगळ्यांना. परत एकदा सांगतात. तर बाबा म्हणतात शुभा अगं पण, तर आई म्हणतात अहो आता मी घेईन स्वतःची काळजी. परत त्या सगळ्यांना गप्प करतात, आता तुम्हाला कोणालाही माझ्यामुळे त्रास होणार नाही, मग तर झालं असं म्हणून म्हणतात. म्हणजे स्वतःमुळे त्रास होऊ नये असं म्हणतात. मी रोज दुपारी वेळच्या वेळी जेवत जाईन बस असं म्हणून आई म्हणतात. तर बाबा म्हणतात नक्की ना शुभा, तर आई म्हणतात हो नक्की, मी नक्की माझी काळजी घेईन, खरंच नका काळजी करू असं म्हणून सांगतात. ठीक आहे मी असं म्हणतात. आता प्रेक्षकांना बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर बाबांना इकडे झोपाळ्यावर एकटेच येऊन बसलेत बरं का. तर समीर आला आता बाबांशी बोलायला. बाबांना त्रास होतोय की इतके दिवस आपली बायको जेवत नव्हती आणि आपल्याला हे कळलं नाही आहे, म्हणजे एक वेळच जेवत होते आणि हे आपल्याला कळलं नाही आहे. तर समीर बाबांशी येऊन बोलतोय, त्यांच्याबरोबर बोलल्यामुळे त्याचं पण मन हलकं होतं आणि बाबांचं पण मन हलकं होतंय.
टेन्शन घेऊ नका, आई ठीक होईल आता, ठीक आहे आता, असं समीर म्हणतो. तर आई म्हणतात नाही नाही मला आईचं टेन्शन नाही आहे रे. बाबा म्हणतात पण माझी बायको इतके दिवस न जेवता राहत होती, फक्त एक वेळ जेवत होती, हे माझ्या लक्षातच नाही आलं रे, असं बाबा म्हणतात. म्हणतात एका घरात राहतो ना आम्ही, म्हणजे रोज एकमेकांना बघतो, रोज एकमेकांशी बोलतो आम्ही, पण मी माझ्या जगात इतका मशगूल झालो आहे की माझी बायको माझ्या जेवत नाही हे लक्षातच येऊ नये. तर समीर म्हणतो की बाबा अहो तुम्हालाच काय, आम्हालाही कळलं नाही. तर बाबा म्हणतात नाही नाही लाज मला वाटायला हवी, आम्हाला वाटायला हवी. म्हणतात अरे नवरा आहे ना मी तिचा, असं म्हणतात बाबा. इतकी वर्ष ती माझ्यासाठी राबते, मला हवं नको ते बघते, माझ्यासाठी सगळं करते. अरे एखादी गोष्ट मला हवी असेल तर ती मला देण्यासाठी ती धडपडते आणि ती म्हणजे कसं ती दोन वेळ जेवते की नाही हेही मला माहिती नाही, असं बाबा म्हणतात समीरला. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो बाबा दोषी तर आम्ही आहोत ना, असं म्हणतो, आम्हालाही नाही कळलं. तर समीरला म्हणतात नाही नाही समीर तू उगाच मला समजू नकोस, अरे नवरा आहे ना मी तिचा, असं बाबा परत एकदा म्हणतात. मग स्वतःच्या बायकोकडे असं दुर्लक्ष कसं झालं, आयुष्यभर त्याग फक्त काय बायकांनी करायचा आणि आपण तो गृहीत धरायचा का, असं बाबा म्हणतात, चुकीचं आहे हे सगळं. तर समीर म्हणतो बाबांकडे बघून असं नाही आहे बाबा, तुम्हाला माहिती आहे एकमेकांसाठी एवढं झटणारं, एकमेकांप्रती एवढं प्रेम करणारं, एकमेकांसाठी एवढा त्याग करणारं कपल मी नाही पाहिलेलं आयुष्यात, तुम्ही आहात ते. आणि मग बाबांना जुन्या गोष्टीची आठवण करून देतो समीर. तर समीरला बाबा म्हणतात असं तुला वाटतं समीर की मी त्याग केलाय, पण आमच्या संसारासाठी सगळे त्याग सगळे कष्ट फक्त तिनेच घेतलेत रे. तर समीर बाबांना म्हणतो बाबा असं काही नाही आहे, असं कसं म्हणता तुम्ही, हे बघा तुम्हीसुद्धा त्याग केलाय माहिती आहे मला, असं समीर म्हणतो. बाबा म्हणतात म्हणजे? तर समीर म्हणतो बाबा तुम्हाला आठवते मी कॉलेजमध्ये होतो, तुमच्या कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, काही महिने पगार येणार नव्हता, काटकसर करावी लागणार होती, त्यावेळी तुम्ही काय केलं होतं? तर तुम्ही घरापासून स्टेशनपर्यंत अगदी म्हणजे चालत गेला होतात, रोज चालत जात होता तुम्ही, किती होतं तिकीट, फक्त 5-10 रुपये असेल त्यावेळेला, पण ते 5-10 रुपये घरासाठी वाचवायचेत यासाठी तुम्ही कष्ट केलेत ना, तुमचा त्यागच होता, असं लगेच बाबांना म्हणतो समीर. तर समीर बाबा त्याला बोलायचा प्रयत्न करत असतात, तर समीर म्हणतो नाही बाबा पण आईला यातलं काहीच माहिती नव्हतं, कॉलेजमधून येताना एक दिवस मी तुम्हाला माझ्या डोळ्यांनी पाहिलं चालत जाताना, तेव्हा मी तुम्हाला विचारलं की काय झालं, तेव्हा तुम्ही जाऊन मला हे सगळं सांगितलं होतं आणि एक गोष्ट माझ्याकडून वदवून घेतली होती की आईला यातलं काही कळता कामा नये, की सम्या यातलं काही आईला सांगू नकोस तू, आपण काही सांगूया नको, तुमचा शब्द मी पाळलाय बाबा, असं म्हणून समीर म्हणतो आजही मी आईला काही सांगितलेलं नाही, असं तो म्हणतो. आणि मग म्हणतो तुम्ही सांगा ना मला की हे सगळं जर का आईला कळलं असतं तेव्हा, तर तेव्हा आईने सुद्धा या गोष्टीचं दुःखच करत बसली असती असती ना. बाबा एक गोष्ट मला म्हणजे मला जी जाणवते ती अशी आहे की मुलगा म्हणून मी नालायक ठरलो, आज जे काही होतं आहे ना हे सगळं माझ्यामुळे होतं आहे असं समीर सांगतो. तुम्हाला गिल्टी वाटायचं काहीच गरज नाही आहे, गिल्ट वाटायचं काही गरज नाही आहे. तुम्ही दोघांनी खरं तर खूप केलेलं आहे एकमेकांसाठी. गिल्टी जर का वाटायचं असेल ना आता या क्षणाला तर ते फक्त मला वाटायला पाहिजे. तर बाबा समीर असा हक्क मारत असतो. तर म्हणतात, समीर म्हणतो की माझ्यामुळे होतं आहे सगळं. एक आई वडील ज्यांचं एकमेकांवर प्रचंड प्रेम केलं, मुलांना प्रेम दिलं, एक सुंदर घर उभं केलं, त्यांचा मुलगा काय करतोय बाबा असं तो समीर विचारतो बाबांना. मुलगा म्हणून म्हणजे त्याचं दुःख आहे, मुलगा म्हणून आम्ही तुमच्यासाठी उभं नाही राहू शकलो ना, मी आयुष्यात मी काही करू शकलो असं त्याचं चाललं आहे. मी नालायक ठरलो असं तो सारखा म्हणतोय. तर बाबा त्याला धीर देत आहेत. समीर म्हणतो जे काही घडतंय ते माझ्यामुळे घडतंय, मला गिल्टी वाटायला हवं. तर तिकडे मकरंदचं काय चाललंय बघूया प्रेक्षकांनो. मकरंद आता येऊन बसलाय, त्याने साधी आईच्या तब्येतीची चौकशीसुद्धा केलेली नाही आहे बरं का. तर तो विचार करतोय स्वीटीला सांगू का या सगळ्या गोष्टींबद्दल, head of UAE and Middle East of Narda constructions हे जे काही सांगितलेलं असतं ते. तर स्वीटीला सांगितलं तर तो सगळ्यांना सांगेल असं सगळं त्याच्या मनात चाललंय. तरीसुद्धा तो स्वीटीला हाक मारतो, जरा बस ना एक मिनिट असं म्हणून स्वीटीला तिथे बसायला सांगतो. तर आता बघू पुढे काय बोलतोय मकरंद ते. मकरंद म्हणतो स्वीटीला थोडं बोलायचं आहे तुझ्याशी असं म्हणून. तर स्वीटी म्हणते हो बोल ना. तर मकरंद म्हणतो की मला एक जॉब ऑफर आली असं म्हणून. तर स्वीटी ते ऐकूनच खुश होते बरं का. व्हॉट, ये तो सच में अच्छी बात है, कॉंग्रॅच्युलेशन असं ती म्हणते. तर मकरंद thank you असं म्हणतो आणि म्हणतो I know बातमी आनंदाचीच आहे, पण माझं नेमकं ठरत नाही आहे गं की म्हणजे ती ॲक्सेप्ट करावं की नाही असं तो म्हणतो. आता काय होईल तर सीमाचं इकडे काय चाललं आहे बघा. सीमा आधी उभी राहते आणि मग समीर आलेला बघून ना तिथे खाली बसते आणि म्हणते या अशा गोष्टींमध्ये ना तुझ्या आईचा ना चांगलाच हातखंडा आहे, जरा शिकायचंच ना त्यांच्याकडून. तर समीर म्हणतो कशाबद्दल बोलतेस तू? तर सीमा म्हणते हेच की लोकांना इमोशनल करून स्वतःचं महत्त्व वाढवायचं. आता तुझी बायको कोण आहे? मी. आणि नवस कोणी केला आहे? त्यांनी केला आहे. म्हणजे लोकांना वाटायला पाहिजे की मला तुझी काळजीच नाही आहे. तर समीर म्हणतो सीमा समजून घे, तिने हे सगळं स्वतःसाठी केले, तिने काय दवंडी पेटले ना कुठे. तर सीमा म्हणते म्हणजे तुला का म्हणायचं आहे, म्हणजे मी दवंडी पिटते का? तर समीर म्हणतो मी असं म्हणालो का, मी बस. तर सीमा म्हणते तू काही बोलू नकोस, बघितलंस ना चक्कर येऊन काय पडल्या, गुपचूप नवस काय केला, जसं काय तुझी काळजी फक्त त्यांनाच आहे. तर समीर म्हणतो आता ती काय मुद्दाम चक्कर येऊन पडले का? तर सीमा म्हणते काय माहिती, पण सगळी सिंपती त्यांनाच मिळते ना असं वर्तवण करून म्हणते. आणि तुझ्यासाठी त्याग बी करायचा आव आणून सगळ्यांच्या नजरेत हिरोईन त्या झाल्यात, हे तुला कळलं तर कळलं तरी का रे असं सीमा म्हणते. म्हणजे बघा सीमाचं डोकं कुठे चालते ते. समीर म्हणतो सीमा आईने जे काही केलंय ना ते मनापासून केलंय, कुणाला दाखवायला नाही केलंय. तर सीमा म्हणते असं तुला वाटतंय म्हणून, पण मला ना आईंसारखं प्रदर्शन नाही करता येत असं म्हणते. तुला आठवतंय का हॉस्पिटलमध्ये तू असताना रात्रभर तू तुझ्या उशाशी मी बसून होते आणि त्या घरात आरामात झोपून होत्या. आणि मग समीर तिला काय म्हणतो बघा सीमाला, बरोबर आहे बरोबर आहे, तू नसेल ती थांबली हॉस्पिटलमध्ये माझ्याबरोबर, पण तू थांबली होतीस असं तो म्हणतो, पण तू थांबून तिथे काय काय घडलं हे मात्र या विषयावर आपण मात्र नको बोलायला नाही का असं म्हणून तो विचारतो. म्हणजे काय झालेलं असतं प्रेक्षकांनो ते आठवतंय का? सीमा जाऊन लगेच समीरला काय म्हणते, 5 लाख रुपये घालवलेस तू, 5 लाख रुपये घालवलेस असं ती त्याला म्हणते. असं आता ना हातात पैसा झाला ना तुझी नोकरी राहिली असं तो म्हणजे त्या अवस्थेत असताना ती बोलते, तू ना एक नंबरचा लुझर आहेस असं म्हटलेलं असतं. तर सीमा म्हणते मी ते तुला का सांगत बसले इथे, आता आहे ना तू ना आजपर्यंत माझी कधी बाजू ऐकून घेतलीस का असं विचारते ती. तर समीर तिथे म्हणतो मला काम आहे सीमा, मला कामावर जाऊ दे, मला आता वेळ नाही आहे या सगळ्या गोष्टीसाठी. तर सीमा म्हणते जा तू, पण जाताना ऐकून जा की मी सुद्धा तुझ्यासाठी नवस करते असं म्हणतो. समीर म्हणतो कशाला? तर सीमा म्हणते तुझी आई करते तर मी नाही का करू शकत, मी पण आजपासून तुझ्यासाठी एक वेळ जेवणार असं म्हणून सांगते, एक वेळ जेवायचं ठरवणार, आजपासून मी रात्रीचं जेवण सोडलं असं म्हणून सीमा सांगते. आता समीरला शॉक बसला बरं का प्रेक्षकांनो. समीर म्हणतो काय कॉम्पिटिशन चालू आहे का इथे, झेपणार आहे का तुला ते, का करतेस तू हे सगळं? तर सीमा म्हणते तुला काय वाटतं रे, मला काहीच नाही जमणार का, आता मी तुला ना करूनच दाखवेन असं ती म्हणते. आणि जोपर्यंत तुझ्या नोकरीचं नीट होत नाही तोपर्यंत मी फक्त दुपारी जेवेन, रात्रीचं जेवण बंद असं आता सीमाने ठरवलं आहे. आणि ते नाही माझं ठरलं आहे, जाऊन सांग आईंना असं म्हणून सीमा लगेच सांगते बरं का समीरला. तर समीर हो म्हणतो. आणि आता बघूया प्रेक्षकांनो सीमाने ठरवलं ते ती तशी वागेल का. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये किती घाम आलाय आई असं म्हणून म्हणजे समीरला आई म्हणत असतात. तर समीर म्हणतो मी आवरणारच आहे. तर तेवढ्यात आई म्हणतात समीर चायनीचा वास येतोय तुझ्या हाताला. आणि आई म्हणतात की मला सगळं कळलंय. मग समीरचं असं टेन्शन आलं की आईना नेमकं काय काय कळलं असेल. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागात सीमाला रात्रीची झोप लागत नाही आहे, तिला भूक लागली आणि अर्थातच ती फ्रीजमध्ये काय आहे का बघायला गेले. आली मोठी व्रत करणारी, एक वेळ उपवास करणारी, आणि सीमा काहीतरी तोंडात टाकणार तोपर्यंत आईनी लाईट लावलेला आहे. त्यामुळे सीमा आता पुढे खाते का नाही हे बघत राहणं उद्याच्या भागात इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहे.